मी जितेंद्र आव्हाड आहे, मी शांतपणाने ऐकून घेणाऱ्यातला जयंत पाटील नाही. माझी खात्री आहे की हे वाक्य ऐकल्यानंतर जयंत पाटील एखाद्या खोलीत बंद करून ढसा ढसा रडले असतील, ढसा ढसा रडले असतील, मातीत टाकले. अण्णाभाऊ साठेंनी ते असे वृक्षासारखे आज उमलताना दिसत आहेत. एक कोण चुरटा भुरटा येतो आणि सांगलीच्या संस्कारावरती चिखल उडवून जातो. हा खऱ्या अर्थाने सांगलीकरांचा नाही, पूर्ण महाराष्ट्राचा अपमान. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी फेसबुकवर पोस्ट टाकली होती, त्याच्यात त्यांनी लिहिलेलं की जितेंद्रचा आणि माझा स्वभाव भिन्न आहे, आमची कार्यपद्धती भिन्न आहे. त्यांचं म्हणणं होतं की जितेंद्र तू फारच आक्रमक आहेस आणि तू पटकन रिॲक्शन देतोस. म्हणलं साहेब सगळेच जयंत पाटील नाही होऊ शकत ना साहेब, कोणीतरी एक जितेंद्र आव्हाड तो व्हायला हवा. पण त्याच्यात त्यांनी एक जे वाक्य लिहिलेलं होतं त्याच्यात माझ्या डोळ्यात आजही पाणी येतं. त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की जितेंद्रामध्ये आणि माझ्यामध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे आम्ही दोघेही मातृभक्त आहोत. आज त्यांच्या हृदयाला काय वेदना झाल्या असतील या फक्त मी जाणू शकतो. एखाद्याच्या आईच्या चारित्र्याबद्दल असं बोलणं हे माणुसकी तर सोडूनच द्या, हे नीचातल्या नीच माणसाला तुझा जमणार नाही. महाराष्ट्रातल्या राजकारणाने निचोत्तम पातळी गाठली, निचोत्तम पातळी गाठली. आई वेडा आहे तो जयंतराव, काय बोलतात अमोल कोल्हेजी. मला दोन हजार चार साली आलं होतं आठवलं, जेव्हा जेम्स लेनचं पुस्तक आलं, ही यांची ठरलेली नीती आहे, यांची ठरलेली नीती आहे की एखाद्या मोठ्या नेतृत्वाला बदनाम करायचं असेल की त्याच्या आईवर हात घाला, त्याच्या आईवर चिखल उडवा. शिवाजी महाराजांबद्दल असंच लिहिलं होतं जेम्स लेननी, आणि त्यांना समर्थन करणारे हे शनिवार वाड्याचे वीर होते. काय लिहिलं होतं जेम्स लेननी की शिवाजी महाराजांच्या मातृत्वाबद्दल आणि पितृत्वाबद्दलच शंका व्यक्त करून टाकली होती. उभा महाराष्ट्र पेटला होता. आज मला ते दिवस परत महाराष्ट्रात आल्यासारखे वाटतात. हा फक्त कुसुमताईंचा अपमान नाही, स्वर्गीय कुसुमताई वरनं बघत असतील, हा महाराष्ट्रातल्या तमाम मातांचा अपमान आहे. हा एका मातेबद्दल केलेलं विधान आहे.
त्या मातेची श्रद्धा असते, त्या मातेला आपण आई कोणाला म्हणतो? मी जाता जाता एक कविता वाचणार आहे, फमू शिंदेची आई म्हणजे कोण असते? आई म्हटलं की विषय संपला हो, संपला. मला राजकारणावर बोलायचंच नाही. कुत्तर मांजरं डुकरं बिकर मला काही बोलायचं नाही, त्यांचा मला अपमान करायचा नाहीये. मला नात्याबद्दल बोलायचंय, मला हृदयाबद्दल बोलायचंय. अहो, राजकारण अहो काय माणुसकी उरली आहे की नाही तुमच्यात आणि माझ्यात? माझी खात्री आहे, किंबहुना माझा विश्वास आहे की माझ्या हातनं जर चुकून एखादं वाक्य जरी चुकीचं बाहेर पडलं आत्ता, तर मी गाडीत बसेपर्यंत पवार साहेबांचा फोन आलेला असेल, काय रे माजलास काय? ते हे बोलणार नाहीत, पण त्यांच्या भाषेत बरोबर टपली मारलेली असेल. नेतृत्वाची ही भीती कार्यकर्त्यांच्या मनात कायम असायला हवी. ती कार्यकर्त्यांची भीतीच संपली आहे. कसला हो सुसंस्कृत पक्ष, कसला कुठला सुसंस्कृतपणा हा? यांचा ओरिजिनल चेहरा बाहेर पडतोय. हे जे बलाढ्य नेते आहेत त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवून त्यांना बदनाम करून छोटं करण्याचं काम केलं जात आहे. हे असं होत नाही. लोक मला प्रश्न विचारतात, शिंदे साहेब आता सांगायला हरकत नाही की तू मंगळसूत्र चोर का ओरडलात? मी खरंच सांगतो, मी गेल्या अनेक वर्षामध्ये त्या माणसाचं नावच घेतलेलं नाही. मी कधीच त्या माणसाचं नाव घेत नाही. मी असं चालत येत होतो. मी चालत असताना हे चार पाच माणसांबरोबर बाजूला उभे होते. मला मागून आवाज आला की हा बघ आला रे लांड्या. मी जितेंद्र आव्हाड आहे. मी शांतपणाने ऐकून घेणाऱ्यातला जयंत पाटील नाही. माझा तोल सुटला आणि मी मंगळसूत्र चोर ओरडलं. नाव थोडी कुणाचं घेतलं होतं? मी कुणाचं नाव घेतलं होतं का? मी कुणाचं नाव मंगळसूत्र चोर म्हणून कुणाचं नाव घेतलं होतं का? मग एवढा राग कशाला आला रे बाबा? एवढा राग कशाला? दुसऱ्या दिवशी माझ्या अंगावर गाडी घातली. हे मी नाही सांगत. बीडमध्ये ज्या संतोष देशमुखची हत्या झाली त्या धनंजय देशमुख माझ्या बरोबर होता. असा जोरात डॉन स्टाईल दरवाजा उघडला लाथ मारून, तो दरवाजा लागला संत धनंजय देशमुखला. धनंजय देशमुख म्हणाले, ही कुठली पद्धत आहे साहेब? म्हणलं जाऊन दे रे बाबा, हे भाई लोक आहेत सध्याची. आणि आम्ही दोघं असे बाजूने निघून गेलो.
मला विचारायचं आहे आज अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना, तुमची लाडकी बहीण, अहो इथं लाडकी आई होती, एका आईचा अपमान करून गेला तुमचा अपमान आमदार. हा समस्त माता भगिनी महाराष्ट्रातल्या मनामध्ये त्यांचा आक्रोश आहे की आमच्या श्रद्धेवरती शंका निर्माण होते. आज तुम्ही माफी मागणार की नाही महाराष्ट्रातल्या माता भगिनींची? अहो शिवरायांचा maharashtra आहे. एका स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघितलं म्हणून आपल्या सरदारच्या सरदाराच्या हात पाय तोडणारे शिवराय कुठे? आणि आपल्यातल्या एका आमदाराने आपल्याच एका नेत्याबद्दल, म्हणजे बरे बरेही तो विरोधी पक्षातला असेल, त्याच्या आईबद्दल काढलेल्या उद्गारानंतर त्याचा कान न पिळणारं हे नेतृत्व कुठे? मला कोणाचंही नाव घ्यायचं नाही, पण एक लक्षात ठेवा, सारवासारव करण्याची प्रयत्न करू नका. बदनाम तुम्ही होता आहात, तुम्ही ह्याच्यातनं लांब राहू शकत नाही. तर कोणीही असो, आईच्या वर्षश्राद्धाला डोळ्यात पाणी येतं की येत नाही? येतं की येत नाही? येतं ना? मग आज विचार करा, जेव्हा कुसुमताईंवर, स्वर्गीय बापूंवर जेव्हा बोललं गेलं तेव्हा या मृदभाषी सुस्वभावी जयंत पाटलांच्या डोळ्यात काय आलं असेल? तो माणूस दाखवणाऱ्यातला नाहीये, त्यांचा एक स्वभाव आहे. त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला वेदना कधी ते दाखवणार नाहीत. मी नेहमी म्हणतो की शरद पवारांच्या डोळ्यात अश्रू येत नाही म्हणून शरद पवारांना हृदय नाही असं समजू नये. शेवटी तो पण माणूसच आहे. रात्री तोही एकटाच असतो आणि एकटा असल्यावरती तोही विचार करत असेल, माझं चुकलं काय, हे मला का सोडून गेले. सगळंच काही उघड्यात दाखवायचं नसतं. माणसाला एकांतपणा खातो कधीतरी, आणि तेच जयंत पाटलांच्या बाबतीत घडत असेल. माझी खात्री आहे की हे वाक्य ऐकल्यानंतर जयंत पाटील एखाद्या खोलीत बंद करून ढसा ढसा रडले असतील, ढसा ढसा रडले असतील. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरात घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तर नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारा समईतला जागा.
घर उजळते तेव्हा तीच नसतं तिचं नसतं भान. विझून गेली अंधारात की सैरावैला धवायला कमी पडतं रान. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यातल्या गोठ्यातल्या हंबरडणाऱ्या गाई. आई खरंच काय असते ते वाक्य जरूर ऐका. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई नसते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. मी महाराष्ट्रातल्या तमाम मातांचा माफी मागतो, या तमाम माता भगिनींची माफी मागतो की या महाराष्ट्रामध्ये असे नीच माणसं कशी काय जन्माले आले रे शिवराया. अरे तुझं राज्य आहे ना रे, अरे जिजाऊने तुमच्यावर संस्कार केलेत ना, त्या राज्य व्यवस्थेमध्ये असा माणूस. माझा प्रश्न तुम्हाला आहे राजे, हे संस्कार तुमचे नाहीत राजे.